नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मित्रो, घोरपडी येथील प्रसिद्ध समाजसेवक सोन्या साबळे यांनी Ask वृध्दाश्रम अनाथाश्रममधील आपल्या मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार आजी आजोबांसाठी मित्र हो आज अन्नदान केलेलं आहे. आज सोन्या साबळे यांचे विशेष मी संस्थापक संचालक दादासाहेब गायकवाड विशेष आभार व्यक्त करतो आणि दानशूरांना विशेष आव्हान करतो. जसं आम्हाला आपल्या आश्रममधील आजी आजोबांना अन्नदानाची जरूरत आहे, तशीच आर्थिक दानाची देखील आहे मित्र. कारण का आपला आश्रम जे आहे हेच आपलं आश्रम तुमच्या दानशूरांवरतीच चालतं. हे माझ्या एकट्याच्या का कार्य माझ्या एकट्यामुळं कार्य हे अशक्य आहे. तुमचा सहभाग आहे म्हणूनच आपलं हे काम शक्य होत आहे. तेव्हा मी तुम्हाला आव्हान करणार आहे की दानशूरांना की आपण अन्नदान करा, आर्थिक दान करा, वस्त्रदान करा आणि वैद्यकीय साहित्यदान करा. मी तुम्हाला विशेष आव्हान करतो. मी दादासाहेब गायकवाड, संस्थापक संचालक, Ask वृध्दाश्रम अनाथाश्रम.